मित्रांनो, त्रिपुरारी पौर्णिमा आज संध्याकाळी इथे 1 दिवा लावून तुम्हाला हा एक मंत्र बोलायचा आहे. एवढा लाभ होईल जेवढा तुम्ही विचार सुद्धा केला नाही. मित्रांनो, आजचा दिवस 5 नोव्हेंबर बुधवारचा दिवस त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमेचा दिवस आहे. हाच दिवस दिवाळीचा शेवटचा दिवस असतो, तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो. आजच्याच दिवशी देवांनी देव दिवाळी साजरी केली होती. आजच्याच दिवशी विष्णू भगवान आणि भगवान शिव यांची हरिहर भेट सुद्धा झाली होती. म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि असं सांगितलं जातं की हा दिवस दिवाळीसारखा आपण साजरा करावा. आपल्या घराच्या बाहेर अवतीभोवती आपण दिवे लावावेत, पूजा अर्चना करावी, महादेव आणि विष्णूची पूजा करावी, त्यांचा मंत्र जप करावा आणि त्यांना प्रसन्न करता येईल तेवढे सगळे उपाय, सगळ्या पूजा अर्चना आपण कराव्यात. असाच एक दिवा तुम्हाला घराच्या या ठिकाणी लावायचा आहे आणि या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा दिवा कुठे लावायचा? तर मित्रांनो, संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस तुम्हाला एक शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही जी आपल्या दिवाळीत मातीची पंती असते त्यात लावला तरी चालेल. कापसाची वात घ्या, शुद्ध तूप त्याच्यात टाका, तो दिवा प्रज्वलित करा आणि घराच्या बाहेर घेऊन जा. घराच्या बाहेर तुळशी समोर हा दिवा लावा. तुळशीच्या समोर, अगदी समोर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुळशी जिथेही असेल त्याच्या समोर दिवा लावायचा आहे आणि 11 वेळेस तिथे बसून किंवा उभं राहून हात जोडून एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र म्हणजे शिवाय विष्णू रूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयम विष्णुम विष्णोश्च हृदयम शिव. शिवाय विष्णू रूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयम विष्णुम विष्णोच्च हृदय शिव. या मंत्राचा जप तुम्हाला 11 वेळेस करायचा आहे. या मंत्रात शिव आहे, या मंत्रात विष्णू आहे, त्यांची एकता आहे आणि अभेद एक कवच आहे. मित्रांनो, हा मंत्र 11 वेळेस जोही भक्त बोलतो त्याच्यावर महादेवाची कृपा सुद्धा होते आणि विष्णूची कृपा सुद्धा होते. आणि आजचा दिवस त्यांची पूजा करण्याचा, त्यांचा मंत्रजप करण्याचा आहे. स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुळशीकडे दिवा लावताना हा मंत्र नक्की बोला. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.